नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यार्थिनींनी त्रास झाल्यास पोलीस काका पोलीस दिदीशी संपर्क साधावा, P S I Sandeep Kamble यांचं आवाहन. विद्यार्थिनींनी शाळेत येताना किंवा जाताना बसमधून किंवा इतरत्र कुणीही त्रास देत असल्यास त्यांनी घाबरून न जाता आपल्या पालकांना, शाळेतील शिक्षकांना किंवा पोलीस काका पोलीस दिदी यांच्या मोबाईलवर तात्काळ संपर्क साधावा, असं आवाहन उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी केले. संख येथील श्री गुरु बसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज इथं उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या पोलीस काका पोलीस दिदी पालक मेळाव्यात ते विद्यार्थ्यांशी संवाद साधत होते. यावेळी शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक के के पाटील, कार्यवाह व संचालक किरण पाटील, शिक्षक P V Patare, M J Karade, S M Birajdar, M C Birajdar, K S Bitekar, B S Patil, Bhaskar Koli तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना कांबळे म्हणाले की आजच्या काळात सोशल मीडियाचा अतिवापर होतोय. अनेक विद्यार्थ्यांच्या हातात सतत मोबाईल दिसत आहेत. मोबाईलचा वापर चुकीच्या गोष्टींसाठी न होता चांगल्या आणि शिक्षणविषयक उपयोगासाठीच व्हावा ही काळाची गरज आहे. तसेच पालकांनीही आपल्या मुलांकडे लक्ष ठेवावे. परगावी मुलींनी बस पास काढून शाळेला येत असतील तर आपल्या सीटच्या आजूबाजूला कोणताही तिराईक विद्यार्थी पाठलाग वारंवार करून त्रास देत असेल तर रस्त्यावरून शाळेला येत असताना विद्यार्थी टोमणे मारणे, शिट्ट्या वाजवणे, इशारा करणे, मुद्दामहून मोटरसायकलचा कर्कश आवाज करत असतील तर न घाबरता मुलींनी आपल्या पालकांना किंवा शाळेतील शिक्षकांना तसेच पोलीस काका पोलीस दिदी यांच्या मोबाईलवर संपर्क साधावा. त्रास देणाऱ्यावर कारवाई करता येणार आहे. शाळेला अठरा वर्षावरील विद्यार्थी दुचाकीवरून येत असतील तर ट्रिपल सीट न येता तीस ते चाळीस वेगानं तेही वाहतूक नियमानुसारच यावे. तसेच मुलींची सुरक्षाविषयी व पोक्सो अंतर्गत कायद्याविषयी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी दिली.
तुम्ही पण त्यांची प्रेरणा घ्या आणि आज त्यांनी काय काय विषय सांगितले ना ते लक्षात घ्या. आणि अं, मी कसं कन्नड मुलांना काय कळालं नाही का? सांगू का परत कन्नडमध्ये? हां ಸರ್, थोडं ಕನ್ನಡमध्ये सांगा. ಹಾಂ, ಇಷ್ಟೋ ತನಕ ಏನು ಸರ್ ಹೇಳ್ಯಾರಲ್ಲ, ಕಾಂಬಳೆ ಸರ್ ಮತ್ತು ವಟಾರ್ ಸರ್, ಅದನ್ನು ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ. ಒಂದಿಷ್ಟು ನಾಲ್ಕು ವಿಷಯ ಇದಾವೆ ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತು. ಇವತ್ತು ಏನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ಜ ಮುಂದುವರೆದಿದ್ದೇವೆ ಇವತ್ತಿನ ಇದ್ರೊಳಗೆ. ಆದ್ರೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇವತ್ತು ಜಗತ್ತ.
मॅडम तसेच शाळेचे सर्व ज्या आपणाला बनवतात, आयुष्यामध्ये एखाद्या ध्येयापर्यंत जाण्याचा आपण ठरवतो त्या ठिकाणी ने नेण्यासाठी जे आपल्या आईवडिलांनंतर किंवा आईवडिलांच्या अगोदर जे असतात ते गुरु, शिक्षक, तसेच तुमचे आईवडील, पालक, तसेच तुम्ही सर्व मुलं या ठिकाणी काही चार गोष्टी ऐकण्यासाठी थांबलात, हजर झालात, त्याबद्दल मी उमदी पोलीस स्टेशनकडून तुमचे खूप खूप आभार मानतो. मॅडमनीही आम्हाला वेळ दिला. तुमच्या मुलांना आम्ही पोलीस काका, पोलीस दिदी, तसेच आज पोलीस व पालक मेळावा, स्कूलमध्ये काय घेतलं जातं, पालक मेळावा घेतला जातो, परंतु आज आहे पोलीस पालक मेळावा, म्हणजे पोलीस, तुमचे पालक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी व शिक्षक यांचा मेळावा. तर ही संकल्पना माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आज राबवली जात आहे. प्रत्येक स्कूलमध्ये पालकांना बोलवून पालकांच्या अडचणी, मुलांच्या अडचणी, शिक्षकांच्या अडचणी या जाणून घेतल्या जातात. त्यामध्ये पोलीस खात्याच्या मार्फत काय केलं करायला पाहिजे, काय तुम्हाला अधिकार आहेत, तुम्हाला आम्ही कशा पद्धतीनं मदत करू शकतो याबद्दल सांगितलं जाईल जाणार आहे. आज तुमचं गेस्ट लेक्चरर हे पी एस I Salve साहेब होते, परंतु ते काही कारणास्तव बाहेर तपास कामी असल्या कारणाने मी स्वतः आलेलो आहे आणि आल्यानंतर एक छान वातावरण पाहायला मिळालं. आमचे पण शिक्षण जे आहे ते अशाच शाळेमध्ये झालं, असल्याच कॉलेजमध्ये झालं. तर नक्कीच मला अपेक्षा आहे मॅडम की तुमचे पण विद्यार्थी भविष्यात जाऊन चांगले मोठे अधिकारी होतील, प्रगतशील शेतकरी होतील, शास्त्रज्ञ होतील, वकील होतील, किंवा ते ज्या क्षेत्रात काम करतात त्या क्षेत्रामध्ये ते चांगल्या ठिक चांगल्या पद्धतीनं काम करतील व समाजाची सेवा करतील. तर मुलांना आपल्याला आज एका योजना योजनेबद्दल बोलायचं आहे. कारण हे आहे की पालकांना बोलवायचं कारण पण तेच आहे की तुम्ही जे मोबाईल मुलांना देता ते ठीक आहे, आपण लाडानं देतो, आपल्या मुलावर आपलं खूप प्रेम असतं, तो हट्ट करतो म्हणून देतो, परंतु तुम्ही त्या मोबाईलमधून काय घ्यायला पाहिजे आणि काय नाकारायला पाहिजे हे तुमच्या हातात आहे. आणि पालकांचं पण त्याच्यावर तेवढंच लक्ष पाहिजे की आपला मुलगा मुलगी त्यामध्ये काय, तुम्ही ज्या बस स्टॉपवर थांबताय गाडीची वाट बघत त्या ठिकाणी होऊ शकतात, त्यानंतर तुम्ही ज्या वाहनानं प्रवास करताय त्या वाहनामध्ये होऊ शकतात, किंवा तुमच्या शाळेमध्ये किंवा शाळेच्या आसपास पण काही गोष्टी घडू शकतात. तर तुम्ही ह्या गोष्टी कुठल्याच तुम्ही ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं नाही, कारण आपण दुर्लक्ष केलं तर समोरच्याची ताकद वाढते. तर त्या गोष्टीसाठी तुम्हाला आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तर ह्या पोलीस काका पोलीस दिदी संकल्पनेचा अर्थच तो आहे. त्यानंतर तुम्हाला विशेष अपघात होण्याचे प्रमाण पण वाढलेले आहे, कारण तुम्हाला माहीत नसते, तुम्हाला गावापुरतंच माहीत असते, संघ किंवा तुमचं गाव. तर आम्हाला पूर्ण हद्दीमध्ये आमच्या एकोणपन्नास गाव आहेत, तर एकोणपन्नास गावाकडनं आणि ट्रिप सीट चालवणे, चौघं चौघं बसून चालवणे, त्यामुळे गाडी स्लिप होणे, डोक्याला मार मार लागणे, आयुष्यभराचं अपंगत्व येणे, अशा गोष्टी.